विश्वरत्न सत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित पूज्य भंते संघ, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने ह्या प्रश्नासाठी आपण लढण्यासाठी तयार झालाय ते सर्व बौद्ध धर्मीय भीमसैनिक यांना जय भीम. निर्णायक अशा पातळीवरती आज आपण आलेलो. गेल्या अनेक दिवसापासून, वीस बावीस दिवसापासून आकाश लामा आणि भंतेगण तिथे आज बसलेले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा उपोषणाच्या माध्यमामधून येथील सरकारला, येथील व्यवस्थेला सांगण्यात आलेला आहे की ही महाबोधी बुद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यामध्ये द्या. आजपर्यंत काय घडलं ते आम्ही जाणत नाही, पण देशातील बौद्ध समाज हा जागृत झालेला आहे आणि तो आपली धर्मस्थळं आज मागण्याच्या पवित्र्यामध्ये आलेला. महाबोधी बुद्ध विहाराचा प्रश्न आहे. देशामधील अनेक विहारांचं आज मंदिरकरण झालेलं आहे, त्याच्या समोर ही लढाई आज सुरुवात झालेली आहे. गेल्या मागच्या आठवड्यामध्ये ह्या मुंबईचा विचार कराल तर महाकाली केव्जमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे हजारोचे कार्यकर्ते गेले होते आणि त्यांनी सांगितलं हे काय हिंदूकरण आजच्या दिवशी चालू झालेलं आहे, ते बंद करा. आर्किओलॉजी डिपार्टमेंटवरती आम्ही कायदेशीर केस केलेली आहे. अशा प्रकारची जागरूकता पूर्णता देशामध्ये आलेली आहे आणि हा मेसेज आज जगामध्ये गेलेला. कालच अमेरिकेच्या अन्ना नावाची संस्था आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॉर्थ अमेरिका, त्यांच्याशी मी माझं संभाषण झालं, बोलणं झालं. त्यांनी देखील कालच्या दिवसामध्ये अमेरिकेमध्ये ह्याचा निषेध नोंदवलेला, तेथील राजदूताला तशा प्रकारचं निवेदन दिलेलं. मागच्या पंधरा दिवसापूर्वी झूम मीडियाच्या माध्यमामधून अनेक देशांची, युरोपमधल्या अनेक देशांची आंबेडकरवाद्यांशी मी आमचा चर्चा झाली. त्यांना देखील आव्हान करण्यात आलेलं आहे, जिथे जिथे तिथे तिथे आपल्या एम्बॅसी असतील, भारताच्या एम्बॅसी असतील, त्यांना आपला मेमोरंडम निवेदन द्या आणि आपला निषेध नोंदवा. या देशामध्ये मायनॉरिटीच्या विरुद्ध कशा प्रकारचं षडयंत्र चालू आहे हे जगाला दाखवण्याची आज गरज झालेली आहे.
येणाऱ्या अठरा एकोणीस तारखेला मी बुद्धगया महाबोधी विहारासाठी जात आहे आणि त्यासाठी त्या आंदोलन आणि त्यासाठी उत्तर भारतातून पाचशे लोक भारतीय बौद्ध महासभा भंते सुमेधरत्न यांचा संविधानाचा रथ घेऊन ते निघालेले आहेत.
क्या बात है.
अठरा तारखेला येथील अठरा एकोणीस तारखेला मोठ्या संख्येने तेथे निषेध नोंदवण्याचा कार्यक्रम आज आम्ही करणार आहोत.
हो, गुरुजीला घ्या, घ्या ना गुरुजी, घ्या ना.
प्रेस कॉन्फरन्स घेऊ. बिहारमधल्या असेंब्लीचे काही सदस्य आम्हाला भेटणार आहेत जे यादव समाजाचे आहेत, परंतु बौद्ध धम्मावरती त्यांची श्रद्धा आहे, ते देखील आमच्याशी त्या दिवशी चर्चा करणार आहे. बिहारच्या असेंब्लीमध्ये हा प्रश्न आम्ही उभा करू. येणाऱ्या बिहार येणाऱ्या काही काळामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारचं स्टेट इलेक्शन आहे आणि त्या स्टेट इलेक्शनमध्ये ज्या जे पार्टी ज्या आम्हाला महाबोधी विहारासाठी सपोर्ट करते त्या पार्टीना मी सांगितलं आम्ही सपोर्ट करू.
क्या बात.
जे मांझी म्हणून एकेकाळी बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांच्याशी आमच्या भंतेजींचा संवाद झाला. त्यांनी देखील सांगितलं अठरा एकोणीस तारखेला मी देखील, त्यांचे बिहारमध्ये दोन मिनिस्टर आहेत, चार सदस्य त्यांचे निवडून आलेले आहेत, ते देखील त्या कार्यक्रमाला त्या निषेधाच्या सभेला ते उपस्थित राहणार आहेत.
करतो गुरुजी.
सांगण्याचा मुद्दा आहे की देशामध्ये जे जे समाज आहे, मग कुशवाहा समाज असेल, मोरिया समाज असेल, हे भंते सुमित रत्न हे मोरिया समाजाचे आहे, या सगळ्या समाजाला घेऊन एकजूट बांधून या आंदोलनाची व्याप्ती ही मोठी करण्यात येईल.
ले लिहू द्यात ना. हा, क्या बात है.
ही व्याप्ती आम्ही मोठी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ह्या देशामध्ये जसं भंतेजींनी सांगितलं, आमचं काय वितुष्ट कुठल्या धर्माशी नाही, परंतु देशामध्ये समता स्थापन करावी, न्याय स्थापन करावा, करुणा भाईचारा स्थापन करावा, जे बौद्ध धम्माची प्रिन्सिपल आहे, बौद्ध धम्माची तत्व आहे, ती या देशामध्ये पुन्हा स्पष्ट व्हावी. देशाची जी प्रतिभा, विषमतावादाची जी प्रतिभा आहे, एक समाज दुसऱ्या समाजाला, एक समाज दुसऱ्या समाजाला एका विशिष्ट नजरेने बघतो, ही प्रतिष्ठा, ही प्रतिभा आम्हाला बदलण्यासाठी बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा लागेल. आमच्या भावांना आम्हाला सांगावं लागेल.
इतर समाजातील, इतर धर्मातील आमच्या बंधूंना आम्हाला सांगावं लागेल, बाबा देशाची प्रतिमा ही समतावादी असायला पाहिजे आणि ती करण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. देशामध्ये अनेक धर्म आहेत, मल्टीकल्चर आहे, परंतु कुठेही आपण बघत नाही. एखाद्या मस्जिदवरती बघितलं, एखाद्या चर्चवरती बघितलं तर हिंदू धर्मीयांचा पगडा नाही आहे. मग बौद्धांवरतीच का असा प्रश्न आपल्याला विचारला जातो. परंतु बघितलं दोन हजार चौदा पासून देशामध्ये जे राजकीय सत्तांतर झालं, एक विशिष्ट विचारसरणीची सरकार या देशामध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आली आणि तेव्हापासून त्यांचा एक गुप्त अजेंडा किंवा सुप्त अजेंडा हा कार्यरत झालेला आहे. जेथे जेथे ही बौद्धांची पवित्र स्थळ आहे, धरोहर आहे.